शांत बसलात तर तुम्हाला आवाज येईल. येतोय आता आवाज? कोणीही फोनवर बोलू नका ना आपसात बोलू नका. गेले सात आठ दहा दिवस झाले नामदार साहेबांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही शिवसाहेबांकडे इथं मिटिंगला आलो होतो. बापू होते, आम्ही सर्वजण होतो. त्यावेळेस सुद्धा ज्या तक्रारी आल्या होत्या की माल उचलला जातो, मालाचं नुकसान केलं जातं, हातगाडी जप्त केली जाते, हातगाडीचं नुकसान केलं जातं, त्या विषयावर आम्ही शिवसाहेबांशी चर्चा केली. कमीत कमी एक तास आम्ही चर्चा केली आणि त्याच्यात शिवसाहेबांनी आम्हाला शब्द दिला की इथून पुढं नगरपालिका कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचा जप्त केलेला माल तोडणार नाही, बरोबर आहे, आणि जप्त केलेला माल परत दिला जाईल. आता झालं काय की वाढदिवसाच्या निमित्त साहेबांचा वाढदिवस होता, तर आम्ही त्याच्यात मग्न असल्यामुळं वेगवेगळे हे बोलला का नाही रे, वेगवेगळे कार्यक्रम होते, त्यामुळं वेळ मिळाला नाही. पण काल गोपीनाथ बापूंचा फोन आला, त्याच्यानंतर स्वतः बापूंचा पण आमचं बोलणं आलं, मंगेश नानांचा फोन आला, निलेश दादाचा फोन आला, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सुरेशराव आरणेंचा फोन आला, असे अनेक लोकांचे फोन आले की काही करून आपल्याला उद्या नगरपालिकेत शिवसाहेबांना भेटायला जायचं. आणि अभिजित गमेंचा पण दादांचा फोन झाला आणि आमचा सगळ्यांचा दादांशी बोलणं झालं. आणि दादांनी सांगितलं अभिजितला की बाबा तू पण जा, शिवसाहेब आहेत, सर्व तुम्ही शहरातील सर्व नागरिक आहात, महिला भगिनी सर्वच आणि बापू वगैरे आम्ही सर्व. आता जास्त भाषण करायची म्हणजे तशी परिस्थिती नाही, करण्याची गरज पण नाही. मूळ मुद्द्यावर येऊ आपण. याच्यात आहे ना दोन चारच मूळ मुद्दे साहेब. तुम्ही शिस्त घालून द्या, आमचे लोक शिस्त पाळतील. तुम्ही हे जे लोक आहेत जे रोडवर बसतात ते हातावरचे लोक आहेत. जर एक मिनिट एक मिनिट जोपर्यंत ते घरात रोजची कमाई शंभर दोनशे घेऊन जात नाही तोपर्यंत त्यांच्या मुलांना सुद्धा संध्याकाळचं जेवण अवघड होतं. आणि ही जनता कोणाची? ही जनता नामदार साहेबांची, ही जनता सुजय दादाची, ही सगळी जनता आपली आहे. मग आपल्याच लोकांना का त्रास होतो? आमची विनंती तुम्हाला अशी राहील, तुम्ही नियम घालून द्या, शिस्त घालून द्या. फक्त तुमची जी काय शिस्त सोडून जर कोणी काही वेगळ्या ठिकाणी बसलं तर त्याच्यावर कारवाई होईल, याच्याशी तुमचं काही दुमत आहे का?
मग माल जप्त करू नका, आम्ही हात जोडून सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. दोन मिनिटं दोन मिनिटं जरा
जो बायला एकटीला बोलायचं असेल नंतर भेटू आपण.
दोन मिनिटं जरा बोलणं होतं एकदा. तुम्ही माल जप्त करू नका, व्यवसाय करून द्या. तुम्ही कुठलाही मालाचं नुकसान करू नका, शिस्तीत आम्ही बसायला तयार आहोत. हा भाग जेवढा स्वच्छ आणि क्लिअर आहे तिचीच दुसरी बाजू तुम्हाला मी सांगतो. शिर्डी शहरात मी नेहमी भाषा सांगतो, बापू पण सांगतात की शिर्डी शहरात जे लोक मतदार आहेत, जे शिर्डी शहरातले आहेत, ते सोडून इतर बाहेरच्या राज्यातल्या लोकांची जबाबदारी आम्ही शिर्डीकरांनी घेतलेली नाही. त्याबाबतचा निर्णय आता कसं झालं, दोन तीन वर्ष झाले निवडणूक नाही, शिवसाहेबांना एकट्यावर प्रेशर आहे काम कामकाजाचा. तर एवढ्या दोन तीन महिन्यात जशी निवडणूक होईल, आपण सुजयदादांच्या नेतृत्वाखाली आपण एक नियमावली करणार आहोत. तुमच्या गळ्यात एक आयडेंटिटी कार्ड देणार आहोत फोटो सहित. ज्याचा फोटो असेल, जो इथला स्थानिक असेल, त्यालाच त्या ठिकाणी व्यवसाय करायला आपण परवानगी देणार. आता तूर्त एक काम तुम्ही करा, एखादा मतदार नसेल साहेब तर त्याच्यासाठी दोन तीन महिने काय नियमावली करता येईल, जो बाहेर गावचा आहे, युपीचा आहे, बिहारचा आहे, आपला संबंध नाही काही, अशा लोकांना व्यवसाय न करून देता आपल्या लोकांना व्यवसाय करून दिला पाहिजे. एक गोष्ट नक्की आहे, एक गोष्ट नक्की आहे, नितीन निलेश दादा बोलले ते, गुन्हेगारी शिर्डीतली वाढत चालली. जसं तुम्हाला दोन पैसे कमवल्याशिवाय संध्याकाळची रोजीरोटी तुमची पूर्ण पूर्ण होत नाही किंवा घरी स्वयंपाक होत नाही, तसं संरक्षणाची सुद्धा तुम्हाला गरज आहे. आज रात्री तुम्ही घरी जाणार उशिरा तर तुम्ही सुरक्षित गेले पाहिजे. म्हणून सुजय दादांनी त्या ठिकाणी शिवसाहेबांना सांगून, बापू आमच्याशी सगळ्यांशी चर्चा करून एक पोलिसांचं पथक नगरपालिका स्वतः पैसे भरतंय, ते आपल्या संरक्षणासाठी आणलेलं आहे. ते पथक रोज रात्री संध्याकाळी सात ते रात पाच पर्यंत सगळ्या शहरामध्ये गस्त घालणार आहे. नवीन पोलीस चौकी तीन ठिकाणी त्या दिवशी दादांनी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त उद्घाटन केलेलं आहे. कालिका आहे तिथं चोवीस तास पोलीस राहणार आहे. तुमच्या श्रीरामनगरला आहे तिथं चोवीस तास पोलीस राहणार आहे. त्याच्यानंतर तुमचं गणेशवाडीला आहे तिथं चोवीस तास पोलीस राहणार आहे. याच्या हे जे पोलिसांनी मागणी केलेली कमी त्या कर्मचारी साठी राहणार आहे. चालू आहे हे कोणासाठी चालू आहे? शिस्त तुम्ही पाळली पाहिजे. भाषण झाल्यानंतर बापू बोलतील, बापू मार्गदर्शन करतील तुम्हाला.
ते जे शिस्त सांगतील त्या शिस्तीत तुम्ही त्या ठिकाणी व्यवसाय करावा. आणि साहेब परत ही वेळ येता कामा नये की लोकांनी मोर्चा घेऊन यावं आणि परत ह्या अशाच पद्धतीने आम्ही भाषण करावं. आता डबल डबल आम्ही काय भाषण करणार नाही, एकदाच या लोकांना न्याय द्यायच्या दृष्टिकोनातून आपण आपली भूमिका मांडावी अशी माझी विनंती आहे या ठिकाणी. आता बापू दोन शब्द बोलतो.